मनमोहक आभूषणांपासून ते आकर्षक कपड्यांपर्यंत आणि विविधरंगी राख्यांपासून ते रुचकर खाद्यपदार्थांपर्यंत सर्व पदार्थांची रेलचेल असलेल्या मेरी सहेली प्रदर्शनाचे शनिवार दिनांक 27 जुलै रोजी थाटात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कलाग्रामच्या संस्थापक नुपूर पवार, गौरी ढोले पाटील, सामाजिक कार्यकर्त्या पुर्णिमा लुणावत, पुणे बिझनेस क्लबच्या संस्थापक सपना काकडे, सोनाली गुगळे यांच्यासह मेरी सहेलीच्या संयोजक देवी तन्ना यांची उपस्थिती होती. नीतू जैन यांनी यावेळी सूत्रसंचालन केले. शनिवारी सकाळी दीपप्रज्वलन करून या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मेरी सहेली उपक्रमाच्या संयोजक देवी तन्ना यांच्या हस्ते सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक करताना देवी यांनी मेरी सहेली उपक्रमाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की गेल्या 25 वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण असलेल्या राखी पौर्णिमेच्या काही दिवस आधी हे प्रदर्शन भरवले जाते. देवी तन्ना म्हणाल्या की महिलांमधील व्यावसायिकता वाढवण्यासाठी या उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली आहे. मेरी सहेली उपक्रमाने आजवर अनेक महिलांना व्यवसायासाठी प्रोत्साहन देऊन त्यांना सक्षम केले. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे अक्षरस्पर्श मतिमंद विद्यालयातील दिव्यांग व विशेष विद्यार्थ्यांकडून शेणापासून तयार करण्यात आलेल्या राख्या ठेवण्यात आल्या आहेत. मेरी सहेली प्रदर्शनामध्ये अत्यंत आकर्षक रंगात व विविध आकाराच्या राख्या ग्राहकांना उपलब्ध आहेत. याशिवाय अत्यंत आकर्षक अशी आर्टिफिशियल ज्वेलरी, विविध फॅशनचे मनमोहक कपडे, सण उत्सवामध्ये लागणारे साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. या उपक्रमाचा लाभ पुणेकरांनी घ्यावा असे आवाहन मेरी सहेलीच्या संयोजक देवी तन्ना यांनी केले आहे.
नमस्कार, माझं नाव गौरी ढोले पाटील. आज आम्ही आलेले आहे मेरी सहेलीचं exhibition बघण्यासाठी आणि इनॉग्रेशनसाठी. पहिल्यांदा आल्यावर असं लगेच जाणवलं की प्रत्येक महिला आहे जी सुप्त गुणांनी खूप भरपूर स्वतःमध्ये क्रिएटिव्हिटी घेऊन जन्माला आलेली असते आणि तीच क्रिएटिव्हिटी बाहेर पडण्यासाठी अशा exhibition ची गरज असते. कारण त्या क्रिएटिव्हिटीला आपण जेव्हा एखादं व्यवसाय रूप देतो तेव्हा त्या व्यवसाय रूपात येण्यासाठी exhibition हा एक सहारा असतो, एक मीडियम असतं. आणि मी देवी तन्ना यांचं कौतुक करेल की अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी या exhibition चं आयोजन केलं आहे. तर सगळ्यांनी नक्की याचा लाभ घ्यावा. अतिशय वेगवेगळ्या वस्तू इथे मला आता आल्यानंतर दिसल्या आहेत, तर नक्की या. आज हे exhibition सर्वांसाठी खुले आहे. Thank you.
नमस्ते, मैं नूपुर पवार, फाउंडर और पार्टनर ऑफ कलाग्राम. आज हम मेरी सहेली के exhibition को और इनॉग्रेशन को आए हैं. एक तो इनको 25 साल हो गए, इसलिए मैं इनको बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ. दूसरा, ये ऐसा प्लेटफॉर्म है कि यहाँ पे बहुत सारी महिलाएं एक छत के नीचे आई है और शॉपिंग आपको एक ही छत के नीचे पूरी फैमिली के साथ मिलने वाला है. तो मैं सबको अपील कर रही हूँ कि आप अपनी फैमिली को लेके जरूर जरूर आइए और इन महिला उद्योजकों का जो मोटिवेट इनको कीजिए और इन्हें बूस्ट कीजिए कि ये आगे बढ़े और हम सब एक दूसरे को साथ देके ही हमको आगे बढ़ना है. तो ये बहुत अच्छा प्लेटफॉर्म है, आप जरूर जरूर आइए, ऐसा मैं अपील करती हूँ. Thank you.
माझं नाव पौर्णिमा लुणावत. मी एक सोशल ऍक्टिव्हिस्ट आहे. माझं स्वतःचं एक एनजीओ आहे, हिरकणी सोशल फाउंडेशन. आज जे एक exhibition आहे, मेरी सहेली ग्रुपनी, देवी तन्ना आणि त्यांच्या टीमनी केलंय. तर मेरी सहेलीमध्येच आलं की सगळ्या मैत्रिणींना घेऊन काहीतरी चांगलं करावं समाजासाठी आणि दोन पैसे कमवावे आणि आपल्या संसाराला पण एक हातभार लावावा. तर देवीने हे खूप छान उपक्रम केला आहे की प्रत्येक बायकाला एक प्लॅटफॉर्म दिला आहे की ती येऊन तिचं जे काही कला आहे ती दाखवू शकते आणि दोन पैसे त्याच्यातून कमवू शकते. तर exhibition हे सण सुद्धा असले की लोक खरेदीला जातात, पण आजकाल शॉपपेक्षा exhibition मध्ये सगळे जातात, कारण एकाच छताखाली सगळं काही भेटतं आणि व्हरायटी पण भेटते आणि बेस्ट क्वालिटी भेटतं. त्याच्यामुळे मला वाटतं की असे exhibition भरवले जायला पाहिजे आणि लोकांनी ह्याला प्रतिसाद पण दिला पाहिजे. Thank you so much.
Namaste, me Sapna Kakade, founder and director of Pune Business Club and Sahyog Ventures. So आज मेरी सहेली ग्रुप चे exhibition आहे आज आणि उद्या, 27 and 28 July. So खूप छान अरेंजमेंट्स आहेत आणि मस्त स्टॉल्स आहेत. सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा इथे आणि रक्षाबंधनची तुमची शॉपिंग खूप एकदम ग्रेसफुल बनवा इकडे येऊन. Thank you.
माझं नाव सोनाली गुगळे. देवी तन्ना भाभींनी बोलवल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. त्यांच्या या ग्रुपला 25 वर्ष झाली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण मनपूर्वक धन्यवाद. आम्हाला इकडे बोलवलं, नवीन नवीन स्टॉल आम्ही इकडे पाहिले, खूपच रिझनेबल रेट्स आहेत आणि लेडीज लोक जे पण काही करतात त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी असे exhibition होणे हे खूप जरुरी आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही गुण असतातच, पण त्यांना एक व्यवस्थित आणि एक वेगळा आणि एक चांगला प्लॅटफॉर्म मिळणं खूप जरुरी असतं. देवी भाभी 25 वर्ष झाले हे सगळं करतायत, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांची अशीच पुढची वर्ष हे वाढत जाव, त्यांचा अशीच प्रगती होत जाव आणि एंटरप्रेनर्सना पण अशाच नवीन नवीन संधी मिळत राहो. Thank you.
Hello everybody, this is me anchor Neetu Jain. मेरी सहेली की तरफ से ये ग्रैंड exhibition जो आप यहाँ देख सकते हो 27th and 28th को होने वाला है, जो हो चुका, शुरू तो हो चुका है, अमेजिंग सा रिस्पॉन्स है. I am sure आप सभी को यहाँ के स्टॉल विजिट करने चाहिए, right here under one roof. 24 year से ऑर्गेनाइज हो रहा है and this is 25th year, तो इसको तो बिल्कुल भी मिस नहीं करना है. इस बार हर बार की तरह इस बार तो बेहतरीन होने वाला है, इस बार नेक्स्ट ईयर और भी बेहतरीन होने वाला है. तो everybody please do welcome all of you. यहाँ पे आके सभी लोग एक बार डेफिनेटली विजिट कीजिएगा मेरी सहेली grand exhibition. Thank you very much.
Hello friends, मेरा नाम है निकिता संघवी, मेरा ब्रांड है कुड़ी पहनावा और मैं आज मेरी सहेली के exhibition में आज मैंने मेरा सारा जो डिजाइनर स्टॉक है और जो मेरे रेडीमेड्स है वो मैंने सारे एग्जिबिट किए हैं. यहाँ पे सारे स्टॉल्स बहुत अच्छे हैं और हमें मेरी सहेली ने इतना अच्छा चांस दिया है हमारे सारे डिजाइनर पीसेस को शोकेस करने के लिए, उसलिए thank you so much. और आप सब लोग हमारे exhibition के लिए आइए और हमें सपोर्ट कीजिए. Thank you.
Hello, my name is Praniti and I have my brand here, Art Niti, and I'm presenting at MeriSaheli exhibition. We have some amazing resin rakhis, couple sets, and some beautiful handmade jewelries here. And do visit our stall 24 at MeriSaheli exhibition.
Good afternoon, everybody. My name is Abhilasha Shinde, and today we are selling Rakhis here. Your search for Rakhis ends here. Come and discover the authentic Kolkata Rakhi. Come and visit us at MeriSaheli at stall number 29.
हाँ, मेरी सहेली का ये exhibition है जिसमें मैंने ये क्रिएटिव आर्ट स्टॉल लगाया है. यहाँ पे आप विजिट कर सकते हो. यहाँ पे आपको सब हैंडमेड चीजें और क्रिएटिव सब थिंग्स देखने मिल जाएगी, तो please visit.
Hi, I'm Mahima Ruparil. I'm here for this exhibition, MeriSaheli, which is in UBC Mall next to Shantinagar on 27th and 28th of July. My brand is Jewel Hub and I'm showcasing my collection of imitation jewelry here at UBC Mall. See you all. Thank you.